सेपरेट नाही माझू काढू तो.
आपलंच तो ह्यो सगळं.
ताबा बसला. ही लांबच्या लांब फारी होती वाटतं. कधी धरलेलं कधी?
3 वाजता येईल ना, 3 वाजता नाही, 2 वाजता येईल.
3 वाजता. काही मासे खय
हे बघ.
किती खय होत?
पान खोटं खोटं.
हा पप्पा गेले आमचे, चायची वाट बघून बघून गेले नामदेवकांच्या.
माझो काय?
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आदल्या आता 11 आणि आपण चाललो आता जोरवाडीत, म्हणजे आमच्या जोरवाडीत शाळेच्या खाली झाला. तिकडे शेती वगैरे कशी करतात ना ते तुमका दाखवू घेऊ, तिकडची पण तुमका दाखवूया. काल आपण गेलेलो तिकडे असं खांब्यावाडीत, तसं ते आता आपण तिकडे जाऊया जोरवाडीत. काय काय तयारी झाली किंवा कसं कसं काय चालू आहे आणि कितपत शेती इलेली आहे ती समजत. लोकं आमच्याकडे पटापटा शेती लावतात, असं काय नाही. आता ट्रॅक्टर गेल्यामुळे लवकरच लावतात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल ना, अजून जर तुम्ही चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं असाल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे म्हणजे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते रे. तर चला तर मित्रांनो, मस्त जरासा ऊन पडला, जस्ट आत्ताच ऊन पडला, पाऊस लागा ना कधी एक सर ऊन पडले, बघू शकताच तुम्ही. सो मस्तपैकी असा ऊन बिन पडला आणि आपण आता जातो तिकडे खाली, तिकडे त्या साईडला जातो जवळच्या इकडे शाळेच्या इकडे, तर तुमका ते घेऊन जातं आणि मस्तपैकी तुमका व्हिडिओ दाखवते. सो चला जाऊया आपण आता तिकडे शाळेच्या इकडे. आपण आता हिला शाळेकडे जाऊ, मग शाळेकडे राहण्यात जातो. आणि जी इकडची शेती आहे ना ती आपण शाळेकडची खाली शेती म्हणतो. सो इकडे जाऊया आता आपण. ते कोण काढता रे? तू कधी इलं? काल इलं? त्याच म्हटलंय काढतो कोण आवशीसोबत? आऊस दिसली म्हटलं, कडे दुसरं कोण हा? बाबा येऊ का शेताक येऊ का, मदत करू घेऊ का बाबा? आता हस 2 दिवस ना, 2 दिवस हस ना. हय हय काही जाणार, हय चाव काही जाणार. आता त्या होता अमलं वाटतं, आता बघितलंय मी. चष्मा आणलेला बघा, लांबता दिसत नाही काय, अशी परिस्थिती आहे. मस्त ऊन पडल्या वाईट जरा आता काढूक बरा. कोणी घातल्यान माका? हा गाडी घातलं कोणी घातल्यान गाडी? माका कोणी घातल्यान? कोणी घातल्यान गाडी? खरा सांग, खरा सांग.
ना तो यो तो
तुका नीतू म्हट, नीतू म्हटल्यान
तो
तुझ्या तुका सोडलं नाही कशा? हां थंय ते ठेवायचं म्हणून सांगायचं ना, म्हशी पाळूक जरा अभ्यास काय येत नाही ना, आई काय येत नाही, नुसतं जाऊन TV बघता. हां चला टाटा.
बाय. चला.
शनिवार पोरांचं लवकर ये दीदी. तर जरा जाऊया आता पुढे, तिकडे जाऊन येऊया. तकडनं असेल मध्ये आमल्याकडे जाऊया. चला हे आणल्याचे कोपरे अनिल वगैरे सगळे लावतात इकडे. आणल्याचे बैल आपण गेल्या वर्षी यांचे ह्या केलेला शूटिंग केलेला मस्त. सो तिकडे आबाजी तिकडे करतात, तर तिकडे जाऊया आबांकडे. सो चला कर बघूया मानू, कर बघूया. पाणी लावता आणि तू काय करतो? ते दात बघ किती झाले ते किल्ले आहेत ते. होय होय, हा तुझे बरे आहेत, तुझे बरे आहेत. आबा अकडे लागलेलो वाटता कामाक. ये ये ये, काय दुसरा नाही हातान किती मारतालं, पायान नाही तर मार, पायान होता. कसली आहे काय आहे?
काय बा एकच आहे.
हा
काय ते श्रीराम.
ओके श्रीराम. हा एवढं माझ्यावर नको उडव पण. <laughs>
आणि मागं पाठव माझ्या व्हिडिओ पाठवशील काय?
अमोल शेठ सकाळी दिली आहेत
मुंबई कणकवली.
मुंबईसून. मँगलोर, माझ्या मते मँगलोर वय मँगलोरच ना. लेट झालेली काय?
लेट झालेली जराशी.
आता काय काय पर्याय नाही, पावसात ना वाईट झाला तर लेटच होता. त्यांना लेट सुट्टा काय रे, त्या टायमिंगला सुट्टा आपल्या 9:54 ना.
9:54 टायमिंगला सुटली, पण नंतर लेट झाली. पावसात चालायचा.
आता काय आता पर्याय नाही, दातो घातल्याने या ऊन लागताना नको वाटायला लागला,
अरे बाबा काय पावसाळा काय कळत नाही. मुंबईत एवढा पाऊस.
काय समजत नाही. अरे नाही हे पण होतो हल्ली 2च दिवस गेलो, हा कसलो लागत होतो, रपा रप रपा रप, नकोच वाटायचा.
कुठं काढतो काढ.
माझी रांजीचं माझी काढली बिरा बिरा पाठव.
बरं तो काढ ह्या ह्या झबला घालून काढ मस्त. काय सेपरेट नाही माझू काढू तो. सगळा येतो लागू तू सगळ्यांचो.
सगळ्याच तोंड येतं, सगळ्याच येतं.
सगळा येतो ना तुमचा काय वया वयाचा.
आई बाबा पण येतले आणि सगळ्या येतला, जमली पण येतले.
या या यो यो या
जावयांनी खत मारलं याला कोपऱ्याचा जावयांनी. बायक्यात चांगलं आपला माका काय ते आणि तो कोपरो आणि ह्यो कोपरो दोघांचा भात कापून तो त्याच्याकडे बघतो मी.
यो बाय यो बाय यो खत
झालं ना हे रे.
आणि आता अंड्याचं कालवण केलं.
डायरेक्ट पुढं.
डायरेक्ट पुढं. सो आता आपण जेवूया. जेवताला आता आम्ही तेव्हा जेव.
हा लाल्या ये बस. हा ढवा ढवा अजून चल ये बस. पाणी जाऊन दे थोडंसं वाटतं. तिकडे पण जाता पाणी.
काय केलं या तू? का आंघोळ केलं की त्याच्यात रे? आंघोळ विंघोळ केलं ना वाटतं माका याच्यात. चिखलात डायरेक्ट आंघोळ केलं काय? चिखल मस्त आलो. लाव वटावट लाव. चांगला रे, मोठाच का घालून इलच पॅन्ट.
बाय बघ बाय.
ये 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 जवळ जवळ या जवळ माका जा जा जा.
फिरव आकडे फिरव.
थांबा, फिरव फिरव. हा येतो फिरतो दादा, फिरवतो दादा. हा फिरव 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 फिरव. हा
आपलंच तो हो सगळं.
ताबा बसला. नमलं कशावर, डायरेक्ट बसला दमला. तर पण हवा म्हणून काय वाटत नाही उन्हा असलं तरी.
नाही नाही हो आणि खावली हा बरोबर.
तुम्ही बरा दिसतात बाई, तुमच्यावरती उजेडा तकडे सूर्य तिकडे आहे ना.
हो, मोठं आहे
ही लांबच्या लांब फारी होती वाटतं, कधी धरलेलं कधी?
3 वाजता येले ना, 3 वाजता नाही, 2 वाजता येले.
3 वाजता तेच म्हणतोय लांबच्या लांब आहे. त्याचं ह्याच आहे तो त्या दिवशी पण माका हेच भेटलो उकार घालताना होय ना व्हिडिओत,
फोटो चांगले इलेले.
उकार घालताना व्हिडिओ हेच भेटलो. ते काय घालतास तुम्ही? मासे पकडतास कसे आतमध्ये बुडान बुडान की
हो.
तू तू काही मासे खयत किती खयत
हे बघ. पान खोटं खोटं पकड.
खोटा खोटा पकडतास पाणी त्याच म्हणते मासे पकडल्यात कसे आणि हायना काय काढता
हा. व्हिडिओ काय करता? व्हिडिओ काय करता?
मग दाखवू नको कोणी मासे दाखवतो कसे दाखवतो दाखव कसे दाखव मासे पकडतो. हां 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 पाना पकडतास की मासे रे?
मासे. हे पानं.
मासे पाणी नक्की हो.
माझं पण काढलेलं ना जाता वेळी.
ऐक ऐक पावसान हजेरी लावला पावसान सकाळपासून नव्हतो लावला आता हजेरी. हां पप्पा गेले आमचे चायची वाट बघून बघून गेले नामदेवकांच्या. <laughs> मित्रांनो आपण संध्याकाळी परत तिकडे गेलेलो आहोत दादांकडे, कारण की तो बालको म्हणत होतो की आता मी जरा व्हिडिओ म्हणजे मी धरतलं आहे दादा व्हिडिओ काढ म्हणून माझं. सो आपण दादा खाली तिकडे संध्याकाळी पण गेलेला, मस्त की असं व्हिडिओ झालेला. संध्याकाळचा पण व्हिडिओ दाखवलेला जोयदांकडचं तिकडचं म्हणजे शाळेकडच्या खालच्या इकडच्या शेतीकडचं. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका नवनवीन व्हिडिओ भेटत जातात. आणि कमेंट नक्की करा, तुमका जर आवडत असेल नाही आवडत असेल नक्की कमेंट करा, जेणेकरून आपले प्रोत्साहन भेटत त्याच्यासाठी नक्की कमेंट करा. तर चला तर मित्रांनो भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.